केवळ समाज माध्यमातील जाहिरातींना भुलून एका महिलेने सट्टा बाजारात तब्बल 1 कोटी 7 लाख 9 हजार रुपयांची टप्प्याटप्प्याने गुंतवणूक केली. मात्र परतावा मिळालाच नाही. शिवाय ज्यांच्या सल्ल्याने पैसे गुंतवले त्यांची पैशांची मागणी संपत नसल्याने शेवटी याबाबत सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खारघर येथे राहणाऱ्या एका महिलेला सट्टा बाजारात पैसे गुंतवा, भरघोस परतावा मिळवा अशा आशयाची जाहिरात समाज माध्यमात पाहण्यात आली. सुरुवातीला दुर्लक्ष केले, मात्र कुतूहल म्हणून त्यांनी त्या जाहिरातीवर क्लिक केले. त्यांचा समावेश तात्काळ एका व्हॉट्सअप समूहात करण्यात आला. या ठिकाणी सट्टा बाजारातील उलाढाली, त्यांची चर्चा, प्रश्नोत्तरे असे चालत होते. त्यात अनेक जण त्यांना भरपूर परतावा मिळाला असे सांगत असल्याने आपणही पैसे गुंतवावे या विचाराने त्यांनी त्या व्हॉट्सअप समूह प्रशासकाला विचारणा केली. त्या प्रशासकाने त्यांना तात्काळ एक ॲप डाउनलोड करण्यास सांगितले. या ॲपमध्ये तुम्ही किती पैसे गुंतवले आणि त्याचा परतावा किती मिळाला हे पाहू शकत होते. फिर्यादी महिलेने सुरुवातीला काही पैसे गुंतवले. त्यांना 4 दिवसात दीडपट परतावा मिळाला. त्यामुळे त्यांनी थोडे थोडे करत 50 लाखांपेक्षा अधिक रुपये गुंतवले. मात्र परतावा मिळत नसल्याने त्यांनी याबाबत समूह प्रशासकास विचारणा सुरू केली. त्यांनी विविध कर सांगत अजून पैशांची मागणी सुरू केली. त्यांनी भरलेल्या पैशांपेक्षा तिप्पट परतावा त्या ॲपमध्ये दिसत असल्याने त्या पैसे भरत गेल्या. मात्र दिसणारा परतावा त्यांच्या बँक खात्यात मात्र जमा होत नव्हता. अशा पद्धतीने 13 फेब्रुवारी ते 15 मेच्या दरम्यान तब्बल 1 कोटी 7 लाख 9 हजार रुपयांची टप्प्याटप्प्याने गुंतवणूक केली. मात्र परतावा मिळाला नाहीच. त्यामुळे त्यांनी नेरूळ सायबर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला. या अर्जाची दखल घेत अज्ञात 6 जणांच्या विरोधात संगनमत करून फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.